डोंबिवलीत पश्चिमेतील घनश्याम गुप्ते रस्त्यावरील जयहिंद कॉलनीत शुक्रवारी रात्री मोठी दुर्घटना टळली. शंकर मंदिराजवळील संमंतिनी या 4 मजली इमारतीचा काही भाग अचानक खचला. घटनेची माहिती मिळताच रहिवासी घाबरून घराबाहेर पडले. पालिकेच्या अग्निशमन विभाग, आपत्कालीन पथके आणि मुख्य अग्निशमन अधिकारी नामदेव चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली जवानांनी तातडीने धाव घेत सर्वांना सुखरूप बाहेर काढले. एक कुटुंब बाहेर पडत नसल्याने जवान त्यांना वाचवण्यासाठी प्रयत्नशील होते. इमारतीच्या तळाला तडे गेल्याने आणि छताचे प्लास्टर कोसळल्याने इमारत कोसळत असल्याचा भास होताच संपूर्ण इमारतीतील लोक आरडाओरड करत बाहेर पडले. या दरम्यान सहाय्यक आयुक्त राजेश सावंत यांनी घटनास्थळी धाव घेऊन परिस्थितीची पाहणी केली. बाहेर सुरू असलेल्या पावसामुळे रहिवासी विस्थापित झाले असून त्यांच्या सोयीसाठी पालिकेच्या संक्रमण शिबिरात व्यवस्था केली जाणार आहे. या इमारतीला वीज पुरवठा खंडित करण्यात आलाय. शनिवारी सकाळी इमारत कोसळण्याचा धोका लक्षात घेऊन ती तोडायची की अन्य उपाय करायचे याबाबत निर्णय होणार आहे. दरवर्षी पावसाळ्यात पालिका हद्दीत धोकादायक इमारती खचतात किंवा कोसळतात आणि याच पार्श्वभूमीवर 475 धोकादायक इमारतींना नोटिसा देण्यात आल्या असल्या तरी वाद आणि न्यायालयीन प्रकरणांमुळे रहिवासी घराबाहेर पडत नाही. परिणामी अशा घटना वारंवार घडत असून शुक्रवारी रात्री जीवितहानी टळली असली तरी रहिवाशांची मोठी तारांबळ झाली. The police news bureau, Dombivli.